कोल्हारच्या भूमिपुत्रानं औद्योगिक विकासासाठी शिर्डीची निवड केली. हा प्रकल्प सर्वांनाच दिशादायक ठरणार असून औद्योगिक विकासासाठी महत्त्वपूर्ण ठरणार प्रकल्प शेतकरी बांधवांना याचा फायदा होणार आहे. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या वतीने शिर्डी येथे दोनशे एकर जमिनीवर डिफेन्स क्लस्टरला उदय सामंत यांनी मान्यता दिली. हा प्रकल्प मोठी संधी निर्माण करणारा असून ग्रामीण भागातील शेतकरी बांधवांना याचा फायदा होणार आहे. दोन ते तीन हजार जिल्ह्यातील बेरोजगार तरुणांना रोजगार मिळणार आहे. महसूल, पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विकास मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील व माजी खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या प्रयत्नातून हा प्रकल्प शिर्डी येथील औद्योगिक वसाहतीत आणला आहे. उद्योजक गणेश निबे यांनी कोल्हार येथे येण्यापूर्वी आपल्या बालपणीतील सवंगड्यांचा माहिती दिली आहे. बालसवंगड्यांनीही आपला मित्र मोठा उद्योजक झाला आहे. अनेक वर्षानंतर मित्राची भेट होणार असल्यानं मित्रांमध्ये आनंद द्विगुणित झाला होता. गणेश निबे कोल्हार येथे येता शाळेतील मित्रांनी स्वागत करून सत्कार केलाय. उद्योजक गणेश निबे हे भगवती मातेच्या दर्शनाला आले असता त्यानिमित्त भगवती देवालय ट्रस्टच्या व ग्रामस्थांच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. ट्रस्टचे अध्यक्ष सयाजी उर्फ भाऊसाहेब दादा खर्डे पाटील, उपाध्यक्ष साहेबरावजी दळे, प्रवरा बँकेचे चेअरमन डॉक्टर भास्करराव खर्डे, प्रवरा कारखान्याचे संचालक स्वप्नील निबे, प्रवरा बँकेचे संचालक राजेंद्र राऊत आदींच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी सयाजी दादा खर्डे यांनी सांगितले की कोल्हारच्या भूमिपुत्र उद्योजक गणेश निबे हा शेतकऱ्यांचे वाली ठरणार आहे. शिर्डीच्या औद्योगिक पर्वाला सुरुवात झाली. कोल्हारच्या भूमिपुत्राने त्याचा श्रीगणेशा केला आहे. याचा कोल्हारवासियांना अभिमान आहे. उद्योजक गणेश निबेमुळे कोल्हारच्या नावाला सन्मान मिळणार आहे, असं खर्डे यांनी सांगितलं. यावेळी नागपूर येथील महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ कार्यकारी परिषद सदस्य ऋषिकेश खांदे, श्रीकांत खर्डे, स्वप्नील निबे, धनंजय दळे, वसंतराव खर्डे, अरुण बोर्डे, प्रकाशराव खर्डे, दैनिक प्रभात पत्रकार विनोद शेटगुगळे, दिलीपराव शेळके, गोरखराव खर्डे, संतोष लोखंडे, पंढरीनाथ खर्डे, सुनील सूर्यवंशी, अनिल सूर्यवंशी, राजू राऊत आदी मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते. एस आर बी न्यूजसाठी संतोष बोर्डे, कोल्हार, भगवतीपूर.
थोडे थोडे आश्वासन.
हा जो डिफेन्स क्लस्टर जे शिर्डीला येत आहे, या ग्रामीण भागामध्ये न मी जी माझी सुरुवात केली ती माझ्या गावाला काहीतरी देण्याची संधी मला मिळाली. त्याचं पूर्ण श्रेय नामदार साहेब आणि सुजयदादा यांच्या प्रचंड शक सपोर्टमुळं आणि ताकदीमुळे शक्य झालेलं आहे. मी लाईफमध्ये खूप पॉलिटिशियन्स आयुष्यात बघितले, पण ज्या पद्धतीने साहेबांनी हा प्रस्ताव शिर्डीला आणण्याकरता एफर्ट्स घेतले ते खरोखरच राहता तालुक्याकरता खूप कमांडेबल आहे. आणि साहेबांनी नाईन्टी सिक्स नाईन्टी सेवनमध्ये आमचं हॉटेलचं उद्घाटन केलं आणि साहेब आता डिफेन्स क्लस्टरचं उद्घाटन करतायत.
म्हणजे साहेबांचं वर्षानुवर्ष आणि जनरेशन जनरेशन जो काही तालुक्याकरता वि विकासाकरता जो काही साहेबांचा सहभाग आहे तो महाराष्ट्रामध्ये एवढा मोठ्या लेवलला कुठल्याच आमदाराचा नाही आहे. जे माझे अनु व्यक्तिगत अनुभव आहेत. मनापासून मी आमदार साहेबांचे, सुजयदादांचे मनापासून आभार मानतो की हा प्रकल्प आपण हंड्रेड पर्सेंट सबसिडी रेटला शिर्डीला आणून आज दोन अडीच हजार लोकांना जो रोजगार उपलब्धी होणार आहे आणि त्याच्या बरोबर जे इकोसिस्टम्स डेव्हलप होणार आहे, तर राहता तालुक्याच्या इतिहासामधला हा विषय आहे. त्यामुळे मनापासून मी साहेबांचे आभार मानतो आणि तरुणांनी असा विचार न करता की मी जीवनामध्ये यशस्वी होणार नाही, तर जीवन जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी कुठलाही व्यवसाय हा व्यवसाय असतो, त्या व्यवसायाची अंगांनी फोकस करून आपली रिस्पॉन्सिबिलिटी, इंटिग्रिटी आणि कमिटमेंट ऑनर केली तर नक्कीच तो सुद्धा तालुक्याकरता खूप मोठा एक विकासाकरता भाग असणार आहे. आणि आदरणीय प्रधानमंत्री म म नरेंद्र मोदीजींनी जे काही आत्मनिर्भर डिफेन्स करण्याचा प्रयत्न अनाऊन्समेंट केली त्याच्यामध्ये आम्हाला स्वतः छोटासा खाऱ्याचा वाटा घेण्यास संधी मिळाली आणि मी मनापासून प्रधानमंत्री सरांचा पण आभारी आहे की त्यांनी आमच्यासारख्या ग्रामीण भागातल्या मुलांना हे काम करण्याची संधी दिली. Thank you.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.